श्री swamisamarth. तेल किंवा तुपाचा दिवा बदलू शकतो तुमचं नशीब. घरी देवाजवळ सकाळ संध्याकाळ दिवा लावण्याची परंपरा गेल्या अनेक शतकापासून सुरू आहे. वेदशास्त्रात देवाजवळ तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावण्याचे अनेक फायदे सांगितले आहेत. घरी दिवा लावल्याने घरातील वातावरण शुद्ध आणि सकारात्मक होते. घरात सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो आणि घरातील वास्तुदोष समाप्त होतात. सरसो, तीळ, चमेलीच्या तेलाचा दिवा काही विशेष मुहूर्तावर लावला जातो. चला तर जाणून घेऊया तेल किंवा तुपाचा दिवा तुमच्यासाठी कसा शुभ ठरू शकतो. दिवा लावल्याने दूर होते नकारात्मक ऊर्जा. वास्तुशास्त्रानुसार घरी दिवा लावल्याने घर नेहमी सकारात्मक ऊर्जेने सक्रिय असते. याबरोबरच घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. शास्त्रानुसार देवी देवतेला दिव्याचा प्रकाश विशेष आवडतो, त्यामुळे पूजा करताना दिवा जाळणं शुभ मानले जाते. या दिशेला ठेवावा दिवा. मानले जाते की देवघरात तुपाचा दिवा आपल्या डाव्या हाताच्या दिशेत ठेवावा, तर तेलाचा दिवा आपल्या उजव्या हाताच्या दिशेला ठेवावा आणि दिवामध्येच विझू नये याची विशेष काळजी घ्यावी. तेल आणि तुपाच्या दिव्यात फरक काय? मान्यतेनुसार तुपाचा दिवा हा देवी देवतेला समर्पित आहे, तर तेलाचा दिवा कोणाच्या इच्छापूर्तीसाठी किंवा दोष दूर करण्यास लावला जातो. कोणत्या दिवाला कोणत्या तेलाचा दिवा लावावा? एक, जर देवीला प्रसन्न करायचा असेल तर तुपाचा दिवा जाळा, त्यामुळे आर्थिक स्थिती चांगली होते. दोन, शनिदोष साडेसातीपासून मुक्तता मिळवण्यासाठी सरसोच्या तेलाचा दिवा जाळणं शुभ मानलं जातं. तीन, हनुमानाला प्रसन्न करायचा असेल तर चमेलीच्या तेलाचा दिवा जाळला जातो आणि तीन वातीचा दिवा जाळावा. चार, सूर्यदेव किंवा कालभैरवाला प्रसन्न करण्यासाठी सरसोच्या तेलाचा दिवा जाळावा. पाच, तुमच्या कुंडलीमध्ये राहू किंवा केतूला शांत करण्यासाठी तेलाचा दिवा जाळणं शुभ असते. श्री swamisamarth.